नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील या अधिकारी कर्मचाऱ्यांना एक चार दोन हजार अकरा पासून लागू होणारी सुधारित वेतन श्रेणी आणि याबाबतचा जी आर सुद्धा निर्गमित झालेला आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असल्यास, चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधी व न्याय विभागाअंतर्गत गट अ ते ड मधील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्याबाबत दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकानुसार उच्च न्यायालय मुंबई, खंडपीठ नागपूर व औरंगाबाद यांच्या गट अ ते गट ड पर्यंत अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीतील सुधारणा शासन निर्णय निवेदनात संवर्गासाठी मान्य असल्याचे अकरा जानेवारी दोन हजार तेवीस नमूद केले आहे. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ हा एक एप्रिल दोन हजार एकवीस पासून देय असेल. त्याऐवजी सदर सुधारणा पत्रानुसार शासनाने अकरा जानेवारी दोन हजार तेवीस पासून सदर उच्च न्यायालय मुंबई, खंडपीठ नागपूर आणि खंडपीठ औरंगाबाद येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी अ गट ते ड गट पर्यंत सुधारित केल्याचा उल्लेख आहे. संवर्ग तीन ते अठ्ठावन्न ला स्वीकारले जाणारे सुधारित वेतन श्रेणी लाभ एक जानेवारी दोन हजार सोळा पासून काल्पनिक लाभ आणि एक एप्रिल दोन हजार अकरा पासून प्रत्यक्ष लाभ म्हणून वाचण्याचा प्रस्ताव आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.